नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. अखेर मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्या सर्व मागण्या मान्य करत राज्य सरकारकडून जरांगे पाटील यांना अध्यादेश देखील सुपूर्द करण्यात आला आहे. त्यामुळे संपूर्ण राज्यभरामध्ये मराठा समाजाकडून जल्लोष व्यक्त करण्यात येत असून जरांगेंच्या प्रयत्नांना यश आलं आहे. मात्र राज्य सरकारच्या भूमिकेवरून ओबीसी नेते आणि राज्य सरकारमधील मंत्री छगन भुजबळ नाराज असून भुजबळांनी राज्य सरकारलाच घरचा आहेर देत आक्रमक भूमिका घेतली आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे. मात्र हे सर्व सुरू असताना राज्य सरकारमध्ये छगन भुजबळ एकटे पडले असून भुजबळांची चांगलीच कोंडी झाली आहे. एवढंच काय तर भाजप पक्षाचा मूळ डीएनए ओबीसीचा असल्याचं म्हणणारे देवेंद्र फडणवीस यांनी देखील त्यांच्या भूमिकेबाबत हात झटकले आहे. दरम्यान छगन भुजबळ यांनी या अध्यादेशावरती विचार विनिमयासाठी तज्ज्ञांची बैठक बोलावली आहे. याबाबत राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्याध्यक्ष प्रफुल्ल पटेल यांनी देखील छगन भुजबळ यांची भूमिका म्हणजेच पक्षाची भूमिका आहे असं नाही, छगन भुजबळ यांनी घेतलेली भूमिका त्यांची व्यक्तिगत भूमिका आहे. समता परिषदेच्या माध्यमातून छगन भुजबळ यांनी ती भूमिका घेतली आहे असं म्हणत भुजबळांना एकटं पाडलं आहे. तर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील भुजबळ काहीही बोलत असतात असं सांगून त्यांच्या भूमिकेवरून हात झटकले आहे. एवढंच काय तर भुजबळ मंत्री असलेल्या अजित पवार गटाचे नेते आणि प्रमुख अजित पवार देखील संदर्भात बोलायला तयार नाही. त्यामुळे आपल्या सरकारमध्ये भुजबळांची कोंडी झाल्याचं पाहायला मिळत आहे. दरम्यान या संदर्भात बोलत असताना प्रफुल्ल पटेल म्हणाले, भुजबळ समता परिषदेच्या माध्यमातून आपली भूमिका मांडत असतात, त्यांची भूमिका ही समता परिषदेची असते. एवढंच नाही तर छगन भुजबळ यांनी ज्यांना कुणबी प्रमाणपत्र आहे त्यांच्या आरक्षणाला कधीही विरोध केला नाही. कुणबी ओबीसी असल्यामुळेच भुजबळ यांनी माझ्याशी चर्चा करताना कधी विरोध केला नाही. मराठा समाजातील कुणबींची संख्या वाढत असल्यानं त्यांच्या मनात भीती निर्माण झाली आहे. मराठा समाजाच्या सगेसोयऱ्याचा अध्यादेश न टिकवण्याच्या चर्चेबाबत असं म्हणत प्रफुल्ल पटेल यांनी देखील सावध भूमिका घेतली आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे. पुढे या संदर्भात बोलत असताना पटेल म्हणाले, मराठा समाजाच्या सगेसोयऱ्याचा अध्यादेश टिकेल की नाही हे मी सांगू शकत नाही, परंतु मराठा आरक्षणाच्या संबंधित क्युरेटिव्ह पिटिशन दाखल करण्यात आले आहे आणि निश्चितपणे या संदर्भात सर्वोच्च न्यायालय निकाल देईल. आमची सर्वांची भूमिका नेहमीच मराठा आरक्षणाच्या बाजूने राहिली आहे, परंतु आमच्या पक्षातील ओबीसी नेते जर काही वक्तव्य करत असेल तर ते त्यांचं वैयक्तिक मत, वैयक्तिक भूमिका आहे असं म्हणत प्रफुल्ल पटेल यांनी भुजबळ आणि पक्षाच्या भूमिकेचा काही संबंध नसल्याचं स्पष्ट केलं आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली असून छगन भुजबळ यांच्यासाठी हा धक्का मानला जात आहे. तर मित्रांनो, याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा.